नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur times, सर्वसामान्यांचा साथीदार. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत आज गट ग्रामपंचायत नक्षी येथे समाधान शिबिर घेण्यात आले. एक ते सात ऑगस्ट महसूल सप्ताह राबवण्यात येत आहे. त्यानिमित्ताने आज नक्षी व वडद येथील नागरिकांना पट्टे वाटप, सनद वाटप, जिवंत सातबारा फेरफार लाभार्थ्यांना प्रदान करण्यात आले. सदर कार्यक्रमाला भिवापूरचे तहसीलदार बी डी टेळे, नायब तहसीलदार कल्याणी वैद्य, सरपंच अनिकेत वराडे, भिवापूरचे ठाणेदार जयप्रकाश निर्मल, उपअधीक्षक भूमी अभिलेख सोनसरे, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंता खापरे, स्टेट बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर चरडे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नक्षी येथील मुख्याध्यापिका नंदाताई गिरडकर, आरोग्य विभागाचे अधिकारी, उपसरपंच राजेंद्र आदमने, सदस्य विवेक जगताप, गजानन समर्थ, नर्मदा खोब्रागडे, सविता करकाडे, कविता आदमने, संगीता नक्षीने, जयश्री भोयर, प्रमोद राऊत, ज्ञानेश्वरी तुरक, प्रभाकर राऊत, प्रमोद राऊत, ज्ञानेश्वर वराडे, ग्रामपंचायत सचिव मुळे तसेच सर्व तलाठी, पदाधिकारी व संपूर्ण गावकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तालुक्यातील महत्त्वाच्या माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.